नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. हिवाळ्यामध्ये फुलं देणाऱ्या जास्वंदीचं हे रोप आहे आणि अशी सुंदर नाजूकशी गुलाबी रंगाची फुलं या रोपाला येत असतात. दरवर्षी फक्त हिवाळ्यामध्येच हे रोप फुलं देत असतं आणि भरपूर फुलं देत असतं. तुम्ही पाहू शकताय प्रत्येक फुटव्याला खूप साऱ्या कळ्या इथं आलेल्या आहेत. जो काही नवीन फुटवा आहे या प्रत्येक फुटव्याला पाच सहा पाच सहा कळ्या आहेत. काळजीचं म्हणायला गेलं तर यावर्षी अजिबात माझा मूड कशामध्येच नव्हता, त्यामुळं कुठल्याही रोपाची मी जास्त काळजी घेतलेली नाहीये. तर याच्यामध्ये मी फक्त रोज आपण जो चहा करतो त्यावेळी उरलेली चहा पावडर असती ती दोन तीन वेळा धुवून टाकत असते आणि जेव्हा आठवड्याला आपण पाणी देतो तेव्हा मात्र लिक्विड खत याला देत असते मी, म्हणजे पाण्याऐवजी लिक्विड खत. म्हणजे आठ दिवसांनी दहा दिवसांनी आपण पाणी देतो हिवाळ्यामध्ये, तर त्यावेळी आपल्याला लिक्विड खत द्यायचे, कोणतंही द्यायचे. तुम्ही कांद्याचं पाणी देऊ शकता, केळीच्या सालींचं पाणी देऊ शकता. मी तर फक्त केळीची साल अशी खड्डा करायचे, केळीचं साल टाकायचे आणि बुजवून टाकायचे, कारण पाणी वगैरे सुद्धा मी केलेलं नव्हतं केळीचं. कांद्याच्या साली आणि बाकीचा कचरा आपण किचन वेस्ट कंपोस्टच्या बिनमध्ये टाकत असतो, तर त्यातून निघालेलं लिक्विडसुद्धा मी याला देत होते. त्यामुळं लिक्विड खताच्या जोरावरती एवढी फुलं आलेली आहेत. आणि ऊन माझ्या इथं खूप कमी प्रमाणामध्ये असतं आणि इतक्या कमी प्रमाणामध्ये ऊन असूनही इतकी सुंदर फुलं आलेली आहेत. तर रोपाला कायम प्रेमाची गरज असते आणि प्रेमाने ते फुलं देत असतं. तर आपल्याला भले तुम्हाला इतर बाकी काही काळजी रोपाची घेता येत नसेल तरीही प्रेमाने तुम्ही त्याच्याकडं जे काही करताय ते प्रेमाने केलं तर तुमचं रोप तुम्हाला छान रिझल्ट देतं. जास्वंदीच्या प्रत्येक रोपालाच हिवाळ्यामध्ये फुलं येतात असं नाही, काही विशिष्ट जातींनाच हिवाळ्यामध्ये फुलं येत असतात. आणि याच्यावरती अजिबात सुद्धा कुठल्याही प्रकारची कीड म्हणा किंवा मिलीबग म्हणा काहीही नाहीये. कडुलिंबाची पानं जेव्हा गुढीपाडवा होता तेव्हा जास्त प्रमाणामध्ये पानं आणली होती आणि ती कंपोस्ट बिनमध्ये टाकली होती, तर त्यामुळं ते जे लिक्विड आहे त्याच्यामध्ये कडुलिंबाच्या पानांचा रस ऑलरेडी होता आणि तो सुद्धा या रोपाला मिळाला आहे. रोप आतून सुदृढ झाल्यामुळं याला कोणतीही कीड किंवा काही नाहीये. आणि अशा रीतीनं तुम्ही तुमच्या जास्वंदीच्या रोपाची प्रेमाने काळजी घ्या, तुम्हाला छान रिझल्ट मिळतील. नमस्ते.